आणि एक धक्कादायक बातमी समोर येते. I I T मुंबईमध्ये विद्यार्थ्याच्या बॅगेमध्ये पाच काडतुसं सापडलेली आहेत. विद्यार्थ्यांच्या खोलीमध्ये झाडाझडती घेतली असताना ही काडतुसं सापडल्याची माहिती आहे. विद्यार्थ्यांमधील भांडणं सोडवताना सुरक्षा रक्षकांकडून झाडाझडती केली गेली आणि ही काडतुसं पोलिसांनी सध्या हस्तगत केलेली आहेत. या विद्यार्थ्यांवर गुन्हा दाखल झाला आहे. I I T मुंबईमध्ये विद्यार्थ्यांच्या बॅगेमध्ये पाच काडतुसं सापडलेली आहेत. विद्यार्थ्यांच्या खोलीमध्ये झाडाझडती घेताना ही काडतुसं सापडल्याची माहिती आहे. विद्यार्थ्यांसोबत हे काय घडतंय याचा असा सवाल उपस्थित होतोय. या संदर्भात आणखी जाणून घेऊन आमचे प्रतिनिधी नंदकिशोर आपल्या सोबत आहेत. नंदकिशोर, प्रकार काय, भांडणं का होती आणि झाडाझडती घेतल्यावर ही काडतुसं सापडलेली आहेत, काय माहिती समोर आली या संदर्भात आणखी?
नक्कीच एकंदरीत जर पाहायला गेलं तर संपूर्ण प्रकार जो आहे तो कॉलेज परिसरात झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. कॉलेजमध्ये खरं तर दोन गटामध्ये हाणामारी झालेली होती. तिथला जो सुरक्षा रक्षक होता त्यानं ह्या सर्वांना थांबवलेलं होतं, सर्वांना पोलिसांच्या ताब्यात दिलेलं होतं. त्या संदर्भात खरं तर पोलीस ठाण्यात सुद्धा गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यानंतर पोलिसांनी त्या संपूर्ण जे विद्यार्थी होते किंवा संपूर्ण त्या ठिकाणी उपस्थित होते त्यांच्या खोल्यांची झडती घेतलेली होती आणि त्या झडतीमध्ये हे संपूर्ण जी काडतूस आहे ती खरं तर सापडलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. पोलीस अधिक तपास करतायत. संपूर्ण जे कॉलेज आहे त्या परिसरात खरं तर पोलिसांचा मोठा बंदोबस्त खरं तर तैनात करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. संपूर्ण खोलीची झडती, संपूर्ण विद्यार्थ्यांच्या खोलींची जी झडती आहे ती घेतली गेलेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्या एका विद्यार्थ्याच्या बॅगेमध्ये पाच काडतूस जी आहे ती सापडलेली आपल्याला पाहायला मिळते. अजूनही काही पोलीस जे आहेत ते विद्यार्थ्यांची झडती घेत आहेत, चौक चौकशी करतायत, नेमकी काडतूस कुठून आली, दुसरा कोणता सोर्स खरं तर या या बातमीशी लागतोय का, या हाणामारीशी लागतोय का, त्याची चौकशी खरं तर करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. सध्या याबाबत पोलीस जे आहेत ते अधिक तपास करतायत, मात्र अधिक माहिती मिळवण्यासाठी काही वेळ जाईल. मात्र कसून जी चौकशी आहे ती सध्या विद्यार्थ्यांची केली जात असलेली आपल्याला पाहायला मिळते.
नाही, अगदीच आहे, कारण की विद्यार्थ्यांकडे काडतुसं सापडणं म्हणजे फार गंभीर बाब आहे. चौकशी होईल, तपास होईल, काय समोर येतं या संदर्भातले अपडेट घेऊन. नंदकिशोर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.